नमस्कार मैत्री स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज भाई कटिंगचा चार्ट बघूयात हो तर कमेंट आहेत की ताई भाई कटिंग चार्ट दाखवा तर कुठल्या भागाला रुंदी किती घ्यायची कुठल्या साईजसाठी त्याच्यानंतर सगळ्यात जास्त जो प्रश्न असतो तो भाईची उंची कॅप हाईट जी आहे ती कशी घ्यायची साईजनुसार घ्यायची किंवा उंचीनुसार घ्यायची या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे तुम्हाला बाई कटिंग करताना मार्जन किती घ्यावं दंडघेर कसा घ्यायचा त्याच्याबरोबर प्रत्येक साईजला तुम्हाला भाईची रुंदी काढायला एक सिक्रेट टिक आहे आपली ती सांगणार आहे त्याच्यानंतर बाईच्या उंचीनुसार कॅपाईट किती घ्यायची तेही दिलेलं आहे तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा आणि पेन वही घेऊन हा व्हिडिओ जो म्हणजे हा कटिंगचा चार्ट आहे भाई कटिंगचा तो तुम्ही लिहून घ्या म्हणजे तुम्हाला परत भाई कटिंग करताना हा व्हिडिओ बघून तुम्ही कुठल्याही साईजचे बिनधास्तपणे भाई कटिंग सहज आणि एकदम सोप्या पद्धतीनं परफेक्ट करू शकता तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा खूप छान असे चॅनलवरती व्हिडिओ आहेत आणि सहज आणि सोप्या भाषेत असतात त्यामुळे तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ खूप छान पद्धतीने पोहोचतात आणि ते तुम्हाला लगेच समजतात तर मी इथं बघा आता भाई कटिंग चार्ट मध्ये सर्वात महत्वाचा पॉईंट असतो तो आपला छातीचा चौथा भाग काढणे आणि बाहीरुंदी घेणे बाहेरुंदीचा प्रॉब्लेम आहे प्रत्येक जणीला भाईरुंदीचा प्रॉब्लेम आहे तर मी इथं तुम्हाला साईज लिहिलेली आहे छातीचा चौथा भाग किती येतो ते लिहिलेलं आहे दंडघेर प्लस मार्जन एकूण भाई रुंदी आणि ही करचा रखान आहे तो भाईची उंची आणि खुल्या भागाकडून कॅप आहे आता हे भाईची उंची आणि खुल्या भागाकडून कॅप आहेचा पार्ट आपण नंतर बघू हा पार्ट आपण झाकूयात म्हणजे तुमच्या परफेक्ट अगोदर आपण काय बघूयात तर अगोदर आपण बघूयात तर साईजनुसार भाईची रुंदी किती घ्यायची दंडगीर कसं घ्यायचं दंडगीरमध्ये मार्जन कसं मिक्स करायचं त्याच्यानंतर उंचीमध्ये मार्जन कसं मिक्स करायचं हे बघू हे बघितल्यानंतर आपण ते बघू म्हणजे कन्फ्यूज होणार नाही दोन्हीमध्ये तर बघा आता आपल्यास अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे बरोबर अठ्ठावीचा चौथा भाग किती येतो सात इंच तर आपल्याला अठ्ठावीचा चौथा भागच बाहिरुंदीसाठी घ्यायचा आहे म्हणून मी इथं डबल लिहिलेला आहे छातीचा चौथा भाग एकूण बाहेरुंदी तुम्ही काही करा कुठलाही साईजचा ब्लाऊज असू द्या मी तर पूर्ण अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईज पर्यंत पूर्ण जे आहे ते साईज लिहिलेले आहे म्हणजे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईज पर्यंत आपण लिहिलेलं आहे एक एक करून का दाखवते तुम्हाला कन्फ्युज होऊ नये लक्षात यावं तुमच्या त्यासाठी आता बघा आपला अठ्ठावीस साई इकडल्या साईज मध्ये काय आहे रखान्यामध्ये आपल्याला अठ्ठावीस साईज आहे छातीचा चौथा भाग सात इंच बरोबर त्याच्यानंतर दंड घेर घ्यायचा आहे प्लस शिलाई मार्जिन कसं घ्यायचं ते मी तुम्हाला छोटीशी आकृती काढून दाखवते त्याच्यानंतर एकूण भाईरुंदी आपल्याला अठ्ठावीस साईजचा ब्लाउज असेल तर भाईरुंदी तुम्हाला सातच इंच घ्यायची आहे साईज ब्लाऊजची तीस असेल तर भाईरुंदी तुम्हाला किती घ्यायची आहे साडेसात इंच साईज ब्लाऊजची तुमच्या किती आहे बत्तीस साईज आहे मग छातीचा चौथा भाग किती येणार तुमचा आठ इंच येणार मग तुम्हाला भाईची रुंदी किती घ्यायची आहे आठ इंच घ्यायची आहे अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजला भाईची रुंदी ह्याच पद्धतीनं घ्या म्हणजे जेवढं तुमचं छातीचा चौथा भाग आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला भाईची रुंदी घ्यायची आहे इकडचं मी झाकते कारण तुम्हाला ते कन्फ्युज होऊ नये नंतर हे तुम्हाला मी व्यवस्थित असं दाखवणार आहे तर आता आपल्याला छात साईज किती आहे आपली चौतीस साईज आहे छातीचा चौथा भाग साडेआठ इंच आला मग भाईची रुंदी आपल्याला साडेआठ इंच घ्यायची आहे नऊ छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे भाई छातीचा चौथा भाग नऊ इंच म्हणून आपल्याला बाईची रुंदी नऊ इंच घ्यायची आहे ही बाईची रुंदी तुम्हाला कमी पडत नाही जास्त होत नाही बरोबर येते जर तुम्हाला अशी घेऊन सुद्धा थोडीफार कमी पडत असेल तर एक्स्ट्रा तुम्ही ह्यामध्ये अर्धा किंवा एक इंच मिक्स केलं तरी चालेल पण तुम्ही ह्या पद्धतीने एकदा कट करून बघा बाईरुंदी कधीही कमी पडणार नाही तर आपल्याला आता अडोतीस साईचा ब्लाऊज आहे अडोतीस साईचा ब्लाउज असेल तर छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच म्हणून आपण साडेनऊ इंच भाईची रुंदी घ्यायची आहे आणि हे दंड घेर प्लस मार्जिन कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आकृतीमध्ये दाखवते त्याच्यानंतर आपल्याला चाळीस साईचा ब्लाऊज आहे चाळीस साईचा ब्लाऊज आहे तर दहा इंच छातीचा चौथा भाग आणि दहा इंच भाईची रुंदी घ्यायची आहे म्हणजे जेवढी बाई छातीचा चौथा भाग येईल तेवढाच तुम्हाला इथं बाई रुंदीसाठी वापरायचा आहे खूप सोप्पा आहे म्हणजे कुठल्याही साईजचा तर बघा आता आपला अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे कुणाचा ब्लाऊज एक कोणती साईजचा येतो कुणाचा एकतीसचा येतो कुणाचा तेत्तीसचा येतो कुणाचा सदोतीसचा येतो असे प्लस पॉईंट कमी जास्त येऊ शकतात त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग जेवढा येईल तेवढाच तुम्हाला भैरुंदीसाठी घ्यायचा आहे किंवा अर्धा पाऊन इंच एक्स्ट्रा घेतलं तरी पण त्यामध्ये काही फरक पडत नाही तर अशा पद्धतीनं अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत छातीचा चौथा भाग किती त्या पद्धतीनं तुम्ही भाईची रुंदी घ्या म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं हे भाईचं कटिंगचं लक्षात येईल आता हे झालेलं आहे आपलं रुंदीचं आता आपण भाईच्या उंचीचं बघूया आणि आपण आता तुम्हाला आकृतीही काढून दाखवणार आहे भाईच्या उंचीची कॅफाईट कशी घ्यायची खुल्या भागाकडून हे दंड ब दंडघेर प्लस शिलाई मार्जिन कसं घ्यायचं तेही तुम्हाला मी व्यवस्थित असं सांगणार आहे तर हा तुम्ही लिहून घ्या मी तुम्हाला असं व्यवस्थित असं लिहून म्हणजे दाखवत आहे थोडं थोडं करून म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं लिहून घेता ये येईल हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित असं बघा आणि व्यवस्थित असं लिहून घ्या तर आता आपलं इकडचं झालेलं आहे आता आपण ह्याच्यावरती झाकूया म्हणजे तुम्हाला इकडचं बघताना कन्फ्यूज होणार नाही बरोबर तर बघा आता आता आपल्याला भाईची रुंदी तर समजली आहे भाईची रुंदी किती घ्यायची तर छातीनुसार छातीचा चौथा भाग भाईची रुंदी घ्यायची तुम्हाला रुंदी समजली आहे आता आपल्याला भाईची उंची आता कॅफाईट जी आहे ती खुल्या भागाकडून अंतर घेणे म्हणजे कॅफाईट त्याला आपण भाईच्या उंचीनुसार घ्यायचं असतं की ना की साईजनुसार बऱ्याच जणींना प्रश्न पडतात की साईजनुसार कॅपाईट घ्यायची का उंचीनुसार तर भाईची उंची जितकी असेल त्या पद्धतीनं तुम्हाला कॅफ हाईट घ्यायची आहे साईजनुसार घ्यायची नसते साईजनुसार भाईची रुंदी घ्यायची आणि बाईच्या उंचीनुसार खुल्या भागाकडून कॅफाईट घ्यायची असते तर तुमची भाई जर दोन इंचाची असेल तर तुम्हाला कॅफाईट एक इंच घ्यायची आहे तुमचे भाई तर तीन आणि साडेतीन इंचाचे असेल तर दीड इंच तुम्हाला कॅफ हाईट घ्यायची आहे बाईची उंची चार आणि साडेचार असेल तर तुम्हाला दो दोन इंच घ्यायचं आहे चार पॉईंट पाच म्हणजे साडेचार आहे एक पॉईंट पाच म्हणजे दीड आहे दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच आहे पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाच आहे तर भाईची उंची पाच आणि साडेपाच असेल तर अडीच इंच घ्या सहा इंच असेल तर तीन इंच घ्या आणि साडेसहा साडेसहा इंच त्याच्या पुढच्या पूर्ण जी बाई आहे एकोणीस अठरा सतरा पंधरा सोळा तेरा अकरा बारा दहा अकरा सात आठ साडेसहा या सगळ्या बाह्यासाठी साडेतीन इंच घ्यायचे आहे म्हणजे बाईची उंची साडेसहा त्याच्या पुढं जे आहे साडेसहाच्या पुढच्या पूर्ण बाई उंचीसाठी तुम्हाला साडेतीन इंच कॅफाईट घ्यायची आहे आणि ह्याच्या अगोदरचं आपलं हे आहे तर हाही तुम्ही पॉईंट व्यवस्थित असा गोईमध्ये लिहून घ्या म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल आता मी तुम्हाला इथे छोटीशी आकृती काढून दाखवणार आहे तर बाई कटिंग करताना आपण नेहमी काय करतो डबल फोल्ड पेपर घेत असतो बरोबर डबल फोल्ड पेपर करतो डबल फोल्ड पेपर वरती भाईची उंची टाकून घ्यायची आहे तुम्हाला नेहमी आपण भाईची उंची जी आहे ती डबल फोल्ड पेपर वरती घ्यायची आहे खुल्या वरती घ्यायची नाही आता उंची घेतल्यानंतर आपल्याला शिलाई सुरुवातीला मार् आता डबल फोल्ड पेपर आहे आपला सुरुवातीला आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे अस्तरचा ब्लाऊज असेल तर मार्जिन अर्धा इंच घ्या बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर मार्जिन जे आहे ते आपल्याला इथं दीड इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर तयार भाई आपली जितकी आहे तितकी घ्यायची आहे तयार बाई आपण इथं चार इंच घेऊया आता बिगरस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून मार्जिन दीड इंच घेतला असतरचा ब्लाऊज असता तर अर्धाच इंच आपण इथं घेतलं असतं आता आपला कुठल्या साईजचा ब्लाउज आहे तर हा आपला अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपण भाईची रुंदी किती घेतली सात इंच इथंही आपण सात इंचला दीड इंच जे मार्जिन आहे इथं एक बॉक्स करू भाईची म्हणजे किती आहे आपली तर चार इंच चार आणि हे दीड साडेपाच इंच बरोबर इथे घ्यायचं हा बॉक्स तयार करायचा आता नीट लक्ष देऊन बघा हे, हे मार्जन आहे भाईच्या उंची ही भाईची उंची भाईच्या उंची मधलं मार्जन अर्धा इंच किंवा दीड इंच ही बाईची रुंदी आपल्याला बरोबर रुंदी आहे आपली ही उंची आहे आता तुमची किती उंची आहे ते तुम्ही बघा आता ही उंची आहे हिरुंदी आहे आता हे झालेलं आहे तर बाईची उंची किती आहे चार इंच आहे चार तर भाईच्या चार इंच उंचीला आपल्याला कॅप हाईट किती आहे चार साडेचारला दोन इंच आहे तर मग बघा तुम्ही इथं दोन इंच घ्यायचं दोन इंच कुठं घ्यायचं ही बाईची उंची फोल्ड बाजूवरती घेतली रुंदी खुल्ली बाजू पुढं इथं दोन इंच घ्यायचं आहे आपल्याला प्रत्येक साईजसाठी ही पद्धत वापरायची आहे म्हणजे दोन इंच घ्यायचं उंचीनुसार घेऊ तुमच्या मी इथं चार इंचासाठी घेतलेलं आहे दोन इंच घ्यायचं आता हे दोन इंच घेतल्यानंतर खाली दो जे दोन इंच घेतो ते प्रत्येक बाईसाठी सेमच घ्यायचं आहे म्हणजे तुमची भाई कमी उंचीची असो किंवा जास्त उंचीची असो कॅप बाईची कॅपायट कमी असो किंवा जास्त असो खाली जे दोन इंच अंतर घेतलेलं आहे आपण हे प्रत्येक भाईसाठी सेम घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला इकडच्याही साईडला दोन मार्किंग करायचं आहे एक इंचाला एक दोन इंचाला एक आता आपल्याला हे दोन इंचापासून ह्या दोन इंचाला सुरुवातीला आकार देऊन घ्यायचा आहे अगोदर आपण एक आकार देऊन घ्यायचा आहे त्याच्यानंतर दुसरा आकार देताना हे दोन इंच जे घेतलं दोन इंचाहून खाली अडीच इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला बरोबर हे अडीच इंचाला मार्किंग केल्यानंतर खाली बरोबर आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हा एक इंचा पॉईंट हा अर्धा इंच आणि हे दोन इंच परत आपल्याला जॉईंट पॉईंट करायचे आहेत इथून गोलाकार द्यायचा हे बघा हे एक असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे हे झालेलं आहे आता आपल्याला हे जे आहे दंडघेर प्लस लय मार्जिन तुमच्या ब्लाउजचा जेवढा दंडघेर असेल तेवढा तुम्हाला इथं दंडघेर घ्यायचा आहे आपला हा हा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे दंडघेर आपला इथं साडेचार इंच आलेला आहे मार्जिन दीड इंच आणि हे क्रॉसमध्ये जॉईन करायचं आहे हे जे आहे ते आपलं दंडघेर प्लस मार्जिन म्हणजे मी तुम्हाला इथं जे दिलेलं आहे दंडघेर प्लस शिलाई मार्जिन जे आहे दीड इंच का घेतलं तर ब्लाऊजमध्ये आपण दीड इंच मार्जिन मिक्स करतो म्हणून दंडघेरमध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स करायचं तुम्ही ब्लाऊजमध्ये जर दोन इंच मार्जिन मिक्स केलं तर इथंही दोनच इंच मार्जिन मिक्स करा आणि हे आपण क्रॉसमध्ये हे मार्जिन आहे आपलं आता दोन मार्जिन असतात भाईमध्ये आपल्या हे जे आहे ते सुरुवातीला बाईच्या उंचीमधलं मार्जन हे दंडघेर प्लस शिलाई मार्जन अशा पद्धतीनं दोन पॉईंट आहेत मार्जिनचे ते तुम्ही लक्षात ठेवा आणि कटिंग करताना आपल्याला इकडच्या बाजूनी एक्स्ट्राचं उरलेलं कट करायचं त्याच्यानंतर हे दीड इंच जे आहे दोन इंच आहे तिथपर्यंत कट करायचं सुरुवातीला बाहेरचा आकार कर, कट करायचा आहे आपल्याला आणि हे आपण दुसरा आकारही कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं बघा इथं मी तुम्हाला भाईही कटिंग करून दाखवली एक आकृती काढता काढता बाईही कटिंग केलेली आहे आपण भाईचा आकार बघू शकता तुम्ही परफेक्ट आलेला आहे भाईचा आकारही व्यवस्थित आलेला आहे आणि आपली चाटही बघितलेला आहे तर अशाच प्रकारचे व्हिडिओ जर हवे असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राइब करा व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत जर काय प्रश्न असतील तर विचारा भाई परफेक्ट अशी आपली कटिंग झालेली आहे आणि आता तुमचे जे प्रश्न आहे ते तुम्हाला आता समजल्याचं असतील उंचीनुसार कॅपाईट घ्यायची आणि छातीच्या चौथ्या भागानुसार बाहेरची रुंदी घ्यायची कुठलाही ब्लाऊज असू द्या जेवढा छातीचा चौथा भाग आहे तेवढाच तुम्हाला बाहेर रुंदीसाठी घ्यायचा आहे आणि उंची जेवढी आहे त्यानुसार कॅफाईट घ्यायचं आहे कसं घ्यायचं कसे आकार द्यायचे कसं कटिंग करायचं तेही मी तुम्हाला पूर्ण येतं डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे तर बघा आता जर काय प्रश्न असतील तर नक्की विचारा कटोरी ब्लाउज चार्टचा व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल चॅनलला एकदा नक्की भेट द्या खूप छान असे कटोरी ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आहेत तर नक्की बघा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद